आज जे आमचं आंदोलन झालेलं आहे पिंपोळी चिंचवड शहर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या वतीनं मान्य नेते रामदासजी आठवले साहेब या पक्षाच्या वतीनं आंदोलन झालेलं आहे या आंदोलनाचं संयोजन या आंदोलनाचं नेतृत्व शहराध्यक्ष कुमार वावळकर यांनी केलेलं आहे आम्ही सर्व शहरातील महाराष्ट्रातील नेते पदाधिकारी आंदोलनामध्ये सहभागी होतो आम्ही सर्वांनीच या आंदोलन यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केलेला आहे शेकडोच्या संख्येनं लोक आज या मोर्चासाठी हजर झाली होती पिंपरी मतदारसंघामध्ये शक्ती प्रदर्शन दाखवणं ही केवळ हे कारण नाही आहे प्रदर्शन आमचं मुळात आमची शक्ती आहे या मतदारसंघात आमची ताकद आहे हे आम्ही दोन हजार चौदाला दाखवून दिलेलं आहे वेगळं कार्यक्रम किंवा आंदोलन घेऊन दाखवा असं अजिबात नाही परंतु सध्या शहरात गेल्या दहा वर्षापासून शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाचं काम अत्यंत संथगतीने चालू होतं अनेक प्रश्न आहेत अनेक समस्या आहेत यावर आवाज उठवणं गरजेचं होतं त्यामुळं पूरग्रस्तांचे प्रश्न आहेत एचे विषय आहेत त्यानंतर अनेक घरपूरचे प्रश्न आहेत नोकरत्र्यांचे प्रश्न आहेत नोकर भरतीचे प्रश्न आहेत कंसाटे कामगार आहेत घंटागाडी बिगारी आहेत या संपूर्ण प्रश्नांवर आवाज उठवणं गरजेचं होतं आणि तो आवाज आम्ही या निमित्ताने उठवला आहे आणि शक्तीप्रदर्शन म्हणाल तर यापेक्षा अनेक मोर्चे मोठे निघू शकतो काढू शकू आणि आमचं रेकॉर्ड आहे ते नंतर शहरामध्ये सर्वात जास्त मोर्चे काढलेलं त्यामुळे आजचा हा मोर्चा अतिशय चांगला झालेला आहे अतिरिक्त एटामळी पाटील सुद्धा आम्हाला अत्यंत चांगलं आमची आमच्याशी चर्चा केलेल्या आहे त्यामुळे या मोर्चाच्या माध्यमातून शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाचं वातावरण एका नव्यानं पेटून उठलेलं आहे अनेक कार्यकर्ते अनेक लोक सहभागी झालेले आहेत निळे उपरणे निळे निळ्या टोप्या रिपब्लिकन पक्षाचं चिन्ह असलेल्या टोप्या स्टेज अत्यंत शिस्तबद्ध हा मोर्चा आमचा झालेला आहे तर या सगळ्या गोष्टींमुळे पक्षाची ताकद पुन्हा एकदा वाढलेली आहे आणि पिंपरी मतदारसंघामध्ये आमची ताकद ऑलरेडी आहे ती ताकद या निवडणुकीच्या येत्या निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही सिद्ध करणार आहोत फक्त संधी आम्हाला मिळाली पाहिजे एवढीच अपेक्षा आहे अतिशय हर्षविलीलासा मोठ्या उत्साहात आमचा मोठा या ठिकाणी झाला अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील यांनी आमचं म्हणणं मांडलं आमच्या सोळा स सोळा सो, मा, सोळा मागण्या त्या ठिकाणी आम्ही माग मांडल्या शहरामध्ये जे एस आर ए प्रकल्प होत आहेत त्या एस आर प्रकल्प एस आर ए प्रकल्पामध्ये प्रत्येक झोपडे बाहेरकाला पाचशे स्क्वेअर फूट घर मिळालं पाहिजे या या शहरामध्ये जे महापुरुषांचे पुतळे आहेत त्याचं ऑडिट झालं पाहिजे या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जे कर्मचारी तीन हजार कर्मचारी म्हणून दिवस महानगरपालिकेमध्ये काम करतात त्यांना समान वेतन झालं पाहिजे प्राधिकरण अधिकृत होऊन त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळालं पाहिजे परत जो जो आमचा सेक्टर नंबर बावीसचा प्रश्न आहे जो घरकुलाचा प्रश्न आहे त्याच्यामध्ये पाच पाच गुणच्या जागा बौद्ध समाजाला समाज मंदिरासाठी दिली पाहिजे अशा वेगवेगळ्या विविध मांडण्या मागण्या आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि अतिशय चांगला प्रतिसाद आयुक्तांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे आता उद्या किंवा परवा परत शेखर सिंग आयुक्त यांच्यासोबत आमची पक्षाची बैठक होणार आहे त्याच्यामध्ये आम्ही आणखी आमची मागणी त्या ठिकाणी तीव्र फरवत मांडणार आहे तसं म्हणता येणार नाही पण ज्या ज्या अध्यक्षपदासाठी मला माझ्या मार्गदर्शिका चंद्रकांत देशमुख यांनी असतील बाळासाहेब होते अनिल वैश्य होते म्हणून माझ्यावरती विश्वास टाकला त्या विश्वासाला मला पात्र ठरवल्यासाठी मला ही मला ही संधी मिळाली आणि त्या संधीचा आपण प्रत्येक कार्यकर्त्याने सहन केलं पाहिजे मला या ठिकाणी प्रश्न भारतीय जनता पार्टीला शक्ती दाखवायचा असं काय होऊ शकत नाही कारण की भारतीय जनता पार्टी आणि आमची महायुती आहे रामदासजी आठवले साहेब त्या मंत्रिमंडळात केंद्रीय राज्यमंत्री म्हणून काम करतात विरोधकांना महाविकास आघाडीला आम्ही ताकद दाखवू आमची पण पीला ताकद दाखवण्याचा प्रश्न भारतीय जनता पार्टीचे जे जे समन्वयक आहेत जिल्हा अध्यक्ष असतील निवडणूक प्रमुख असतील झेडेजे साहेब त्यांनी स्वतः आमच्या उमेदवाराच्या तिथे जाऊन जास्त न दिली संवाद साधला हे भारतीय जनता पार्टीच्या ज्या उमेदवारामध्ये प्रबळ दावेदार उमेदवारामध्ये आमचे आमच्या नेत्या चंद्रकांतताई स्वरूपांबे यांचं पहिल्या क्रमांकावरती नाव आहे ह्याला आम ह्याच्यासाठी ह्याच्यासारख्या आमच्यासारख्या कार्यकर्त्याला हा एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि रिपब्लिकन पक्षाची त्यांनी या पिंपरी पिंपरी संघामध्ये पिंपरी पिंपरी जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये आमच्या पक्षाची दखल घेतली त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे पण मी मनापासून आभार व्यक्त करतो हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी आमच्या महिला पोलीस अध्यक्ष चंद्रकांत पाटील जाधव बाळासाहेब भागवत पोलीस उपाध्यक्ष दुपंदर पुरवाई पश्चिम महाराष्ट्राचे नेते सुरेश निभागी पश्चिम महाराष्ट्राचे नेते सम्राट जाकाते पश्चिम महाराष्ट्राचे नेते आमच्या सरचिटणीस दयानंदजी वाघमारे कार्याध्यक्ष योगेश भोसले कार्याध्यक्ष राजू उबाळे संघटक सचिव अक्षय धुनगव परत नवनाथ डांगे संदीप तो संदीप तोरणे नितीन पटेकर संजय सरोदे दादा शिरोळे महिलामध्ये आमच्या रत्नमाला आई होत्या दुर्गा पदेवकर सुजित कांबळे भरपूर असे भरपूर नेते या ठिकाणी ने, आणि पदाधिकाऱ्यांनी हा मोर्चा यशस्वी केला त्या पदाधिकारी नेते मंडळाचे मन मी मनापासून आभार आभार व्यक्त करतो कारण त्यांनी तेन, जर हा ह्या तन्मन धनने हा मोर्चासाठी सहकार्य नसतं केलं तर हा मोर मोर्चा यशस्वी झाला नसता कारण की एकटा कुणाल वावळकर हा मोर्चा शक्य करू शकत नाहीये त्यांच्या सहकार्यामुळे मला ही मला ही संधी या मोर्चाच्या माध्यमातून मिळाली त्याबद्दल ते त्यांचे पुनश्च एकदम मनापासून आभार व्यक्त करतो